ठरलं तर मग या मालिकेच्या 7 जुलैच्या जबरदस्त एपिसोडमध्ये फायनली प्रतापने पाहिलेलं आहे की हे सगळं कुणी केलं आहे आणि या सगळ्या तेलाच्या प्रकरणामध्ये प्रतापने बरोबर सायलीची बाजू सावरत प्रियाला कसा धडा शिकवलाय आणि या सगळ्यामध्ये आता सगळ्यांच्या समोर प्रियाची कशी भांडेफोड केले सगळं पाहू. इकडे कोर्टातून घरी आल्यावरती अर्जुन चिडलेला असतो. बॅग आपटत तो म्हणतो, मला वाटलं होतं की दामिनी कोणता तरी खोटा पुरावा तयार करेल, पण तिने जे काही केलंय ना त्यामुळे आता इकडे खूप मोठी अडचण निर्माण झाली. इकडे तोपर्यंत प्रिया सांगत असते, मला साक्षी कळतच नाही आहे की ह्या दामिनी देशमुख, मला वाटलं होतं की ती काहीतरी वेगळं हे करेल किंवा ती काहीतरी पुरावा खोटा सादर करेल, पण त्याच्याऐवजी तिने काय केलं तर तिने या सगळ्यामध्ये फक्त आणि फक्त दिवस 24 दिवस घेतले आणि हे 24 दिवस उलटे पडले तर अर्जुनने या 24 दिवसात कमाल केली तर? यावरती साक्षी सांगते, असं होणारच नाही आहे. तुला माहिती आहे का, दामिनी देशमुख ह्या कॉन्फिडंट आहेत की अर्जुनला वेळ मिळाला तर तो सगळे पुरावे बरोबर हे करेल, पण वेळ कमी असेल ना तर घाई गडबडीत चूक करेल आणि तो अडकेल. या 24 दिवसात मधुभाऊ जेलमध्ये जाणार. इकडे सायली खूपच अस्वस्थ असते आणि ती सांगत असते, मधुभाऊ माझं ना जीवन आहेत आणि या सगळ्यामध्ये मधुभाऊंना काही झालं तर? यावरती मग आता अर्जुन म्हणतो, काही होणार नाही आहे. दामिनीने खरं तर ही डेट मागून खूप मोठा आता गोंधळ केला आहे. ती स्वतःच या जाळ्यामध्ये अडकलेली आहे आणि त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. यावरती प्रिया म्हणत असते, साक्षी तुला माहिती आहे ना तो अर्जुन किती हुशार आहे, तो ह्या सगळ्यामध्ये कसेही पुरावे फिरवेल, काहीही करेल आणि तुला अडकवल्यानंतर 24 दिवसात तूच जेलमध्ये जाशील. यावरती साक्षी म्हणते, मला दामिनीवरती विश्वास आहे, ती जे काही करते आहे ना त्यानंतर अर्जुनच अडकणार आणि 24 दिवसात मधुभाऊ जेलमध्ये सडायला जाणार. इकडे सायली सांगायला लागते, जर काही गडबड झाली तर आणि मधुभाऊंना शिक्षा झाली तर? आज मी जे काही आहे ना ते फक्त आणि फक्त मधुभाऊंच्यामुळे आहे. म्हणजे ना आज जर का मी मधुभाऊंनी त्यावेळेला मला आसरा दिला नसता, त्यावेळेला जर का मधुभाऊंनी मला सांभाळलं नसतं तर कदाचित आज मी जिवंत असते की नाही ते पण मला माहिती नाही आहे. आणि आज जर का मी मधुभाऊंना वाचवू शकले नाही तर माझा जीव जाईल. खरंच मला या सगळ्यामध्ये आता खूपच अस्वस्थ वाटत आहे. अर्जुन म्हणतो, असं बोलू नको, कारण काहीही झालं तरी माझ्याकडे 30 दिवस काय 30 तास जरी असते ना तरी या 30 तासात सुद्धा मी मधुभाऊंना निर्दोष सिद्ध केलं असतं. ही गोष्ट गाठ बांधून ठेव, असं म्हणत अर्जुनने सायलीला वचन दिलेलं असतं की कितीही दिवस असू दे मी मधुभाऊंना निर्दोष सोडवणार. साक्षी सांगत असते, हे बघ दामिनी एकदम कॉन्फिडन्स आहे, तू काही काळजी करू नकोस, काहीही झालं तरी दामिनी या वेळेला मधुभाऊंना सोडणार नाही. इकडे साक्षी कॉन्फिडन्स असते तर इकडे अर्जुन सुद्धा फुल कॉन्फिडन्स असतो की काहीही झालं तरी मधुभाऊंना मी सोडवणार आणि काही ना काहीतरी पुरावे आपल्या हातात येणार म्हणजे येणारच, असं म्हणत तो सायलीला शांत करतो आणि मधुभाऊंना सोडवण्याची ॲश्युरिटी देतो. इकडे तोपर्यंत प्रिया साक्षीसोबत बोलत असते, पण साक्षी असं वाक्य म्हणत असतानाच तिकडे आता अश्विन येतो आणि अश्विन म्हणतो, तन्वी तन्वी तू कुणाशी बोलती आहेस? तू पुन्हा त्या साक्षीसोबत बोलायला लागलीस. यावरती प्रिया सांगते, मी माझ्या मैत्रिणीसोबत बोलत आहे. यावरती आता इकडे अश्विन म्हणतो, कोण मैत्रीण, कोण साक्षी? यावरती प्रिया म्हणते, हो साक्षी. यावरती अश्विन म्हणतो, त्या साक्षी शिकरेसोबत राहू नको असं तुला किती वेळा सांगितलंय? यावरती प्रिया म्हणते, तुला उठसूट काय ती साक्षी शिकरेच दिसते का? अरे साक्षी परांजपे, माझी साक्षी नावाची दुसरी कुणी मैत्रीण असू शकत नाहीये का? मी साक्षी परांजपेबद्दल बोलते, परांजपेबद्दल. अरे तुला माझ्यावरती विश्वासच नाहीये का? तुम्हाला सगळ्यांना ज्या गोष्टीपासून त्रास होईल त्या गोष्टी मी परत परत करेन का? यावरती अश्विन म्हणतो, म्हणजे सॉरी हं, मला माफ कर, मी ज्या वेळेला साक्षी हे नाव ऐकलं ना तेव्हा मला वाटलं की साक्षी शिकरेच हे असेल. यावरती प्रिया म्हणते, नाही नाही, तुझा काही दोष नाही आहे. कसं आहे, काही झालं तरीसुद्धा तुला असं वाटणं साहजिकच आहे, पण तू मला सांग, काहीही झालं तरीसुद्धा मी तुझ्या विरोधात जाईन का? आणि खरं सांगू का तर तू असा चिडलास ना की माझा मूड पूर्णपणे ऑफ होतो आणि मला खूपच टेन्शन येतं. तू असा माझ्यावरती चिडत जाऊ नकोस ना. यावरती मग आता अश्विन एकदम लाडात येतो आणि अश्विन म्हणायला लागतो, नाही चिडणार मी, खरंच माझं चुकलं, असं म्हणत तिला तो जवळ घेतो. प्रियाने अश्विनला असं काही मॅन्युप्युलेट करत गोल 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 असं काही घुमवून ठेवलेलं असतं की त्याला काय बरोबर काय चूक हे काही न कळता प्रियाच्या आंधळ्या प्रेमामध्ये पूर्णपणे तो वेडा झालेला असतो. हे सगळं चालू असताना सायली आपल्या रूममध्ये येते. सकाळी उठते आणि आज अस्मिताच्या चोरोटेचा कार्यक्रम असतो म्हणून ती अर्जुनला सुद्धा उठवायला लागते. काय चाललंय तुमचं, किती वाजले, अजूनही तुम्ही आता झोपून का आहात, असं म्हणत असताना अर्जुन म्हणत असतो, काय करायचंय काय आणि तुम्ही इतक्या उत्साहात कसे? काल तर तुम्ही रडत होतात की या सगळ्यामध्ये आता मी काय करू, मी या सगळ्यामध्ये आता मधुभाऊंचं हे केसचं, आणि आज आज इतका उत्साह. त्यावरती सायली म्हणते, काल माझ्या नवऱ्याने मला सांगितलंय काहीही झालं तरी मधुभाऊंना मी सोडवणार आहे आणि मधुभाऊंना माझा नवरा सोडवणार आहे म्हटलंय तर मग मला कोणत्याही गोष्टीचं टेन्शन कशाला घ्यायचं. आणि आज घरामध्ये अस्मिताताईंच्या चोर ओटीचा कार्यक्रम आहे, काहीही झालं तरीसुद्धा अस्मिताताईंची चोर ओटी अगदी धूमधडाक्यात झाली पाहिजे आणि म्हणूनच या सगळ्यामध्ये मला आज छानपैकी एन्जॉय करायचं आहे, असं म्हणत सायलीने आता इकडे अर्जुनला अस्मिताच्या चोरोटीसाठी तुम्ही पटकन आटपून तयार राहा असं सांगितलेलं असतं. अर्जुन म्हणतो, हो पण येतो थोड्या वेळामध्ये. मग मात्र सायली चिडते आणि थोडा वेळ थोडा वेळ काय करत बसतायत, इकडे सगळेजण खाली आता वाट पाहत आहेत, चला आपल्याला तयारी करायची आहे ना. यावरती अर्जुन म्हणतो, हो. मग सायली म्हणते, ठीक आहे, अजून 2 उशा घ्या, अंगावरती पांघरून घ्या, एसीचं टेम्परेचर कमी करा आणि छानपैकी झोपून जा. अर्जुन म्हणतो, येतोय मी येतोय, इतकं चिडायची काही गरज खरं तर नाही आहे, असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच इकडे सायली चिडून निघून जाते. खाली आल्यावर ती सायलीची एकच लगबग चालू असते. सायली या सगळ्यामध्ये आता फुलं आणलेस दादा, तुम्ही किती उशीर केलात असं फुलवाला दादांना म्हणत फुलं घेते. अस्मितासाठी छान डेकोरेशन करते, तिला बसण्यासाठी चौरंग ठेवते, त्याच्या बाजूला फुलं घेते आणि प्रताप हे सगळं पाहत असतो. सायली किती मनोभावे सगळं करत आहे हे प्रताप पाहत असतो आणि त्याला सायलीचं पुन्हा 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 आता कौतुक हे वाटतच असतं आणि त्यामुळे या सगळ्यामध्ये तो आता सायलीकडे पाहत असतो. तोपर्यंत पूर्णाची आणि कल्पना खाली येतात आणि डेकोरेशन बघत आता इकडे कल्पना म्हणते, पूर्णाई कसं आहे डेकोरेशन? पूर्णाई म्हणते छान आहे. यावरती कल्पना म्हणते छान वगैरे काही नाही आहे, ठीक आहे, म्हणजे असं फार काही हे नाही आहे असं म्हणत कल्पना आता इकडे पाहत असताना प्रताप पेपर वाचत असतो आणि त्यावेळेला सायलीने सगळ्या खडा नारळांनी याची ओटी भरायची, काय तयारी करायची सगळं तयार करून ठेवलेलं असतं. तितक्यात तिथे प्रिया येते आयत्यावरती कोयता मारण्यासाठी. लगेच पूर्णाजीला म्हणायला लागते, पूर्णाजी पूर्णाजी तू इथे बस बरं, तू स्वतःला त्रास करून घेऊ नकोस, तुझी कॉफी आणू का असं म्हटल्यावरती आता इकडे सायली म्हणते कॉफी तयार आहे, मी सगळ्यांसाठी कॉफी आणते. सायली किचनमध्ये जाते आणि छानपैकी आता कॉफी करते. प्रताप म्हणतो खरंच खरंच काय छान डेकोरेशन केले ना, म्हणजे एकदमच सुंदर डेकोरेशन झालेलं आहे. प्रिया मुद्दाम विषय बदलते जेणेकरून आता इकडे सायलीचं कौतुक व्हायला नको आहे किंवा या सगळ्यामध्ये आता सायलीला कुणीही जास्त हे करायला नको आहे, म्हणून आता ती लगेच विषय बदलते. तोपर्यंत सायली सगळ्यांना चहा कॉफी नाश्ता देत असते आणि त्यानंतर प्रिया म्हणते मला काय वाटतं माहिती आहे का, आज अस्मिताला आपण आता ओवाळायचं सुद्धा आहे ना. यावरती पूर्णाजी म्हणते नाही ग, आज काही ओवाळणं वगैरे नसतं. यावरती प्रिया म्हणते म्हणजे मला काय वाटतं आपण आज अस्मिताला ओवाळूया का? यावरती पूर्णाजी म्हणते तसं काही ओवाळायची गरज नाही आहे, आपण तिची आज ओटी भरायची आहे. पण ती सांगते की मला ओवाळायचं आहे. यावरती कल्पना लगेच तिची बाजू घेत म्हणते ठीक आहे तन्वी, तुला जर का ओवाळायचं आहे तर तू ओवाळू शकतेस, काहीच प्रॉब्लेम नाही आहे असं म्हटल्यावरती ती आता तिला ओवाळण्यासाठी परवानगी देते. त्यानंतर लगेचच प्रिया आता सायलीला मुद्दामच सांगायला लागते आणि ती सायलीला म्हणते की एक काम कर सायली, औक्षणाचं तबक तयार कर. मग आता सायली औक्षणाचं तबक तयार करते आणि त्याच्यामध्ये तेलाची वाटी पण ठेवते. प्रिया आता हे सगळं तिच्या पथ्यावरती पडणार असतं. प्रिया या सगळ्यामध्ये आता बरोबर सायलीला अडकवण्यासाठी हे सगळं करत असते. त्यानंतर मग आता सायली औक्षणाचं ताट तयार करते. तोपर्यंत प्रतापला एक फोन आलेला असतो. सायलीकडून प्रिया आता औक्षणाचं ताट घेते आणि त्याच वेळेला तिकडे विमल येते आणि विमल सांगायला लागते मी खरं सांगू का तर सायलीताई अर्जुन दादांनी दुसरा कप कॉफीचा मागितलाय आणि तुम्हाला सांगू नका असं म्हटलेले आहेत. यावरती सायली म्हणते असं का, थांबा मी आत्ता बघते तुमच्या अर्जुन दादांना असं म्हणत चिडत सायली आता इकडे वरती येते आणि वरती येऊन पाहते तर काय, अर्जुनने हा सगळा पसारा मांडलेला असतो आणि सगळ्या फायली अस्ताव्यस्त इकडे तिकडे पसरलेल्या असतात.
त्यावरती सायली चांगली चिडते आणि काय आहे हे सगळं, हा का सगळा अस्ताव्यस्त पसारा तुम्ही करून ठेवलेला आहे असं म्हणायला लागते. त्यावरती अर्जुन आता म्हणायला लागतो, मला ती खांडेकरांची फाईल पाहिजे आहे. असं म्हटल्यावरती सायली आता ड्रॉवरमधून खांडेकरांची फाईल काढून देते आणि एका फाईलसाठी हा इतका सगळा पसारा मांडायची काय गरज होती, मला सांगितलं असतं तर मी काढून दिली असती ना, असं म्हणत असताना मग आता सायली फाईल काढून देते आणि बाकी सगळा पसारा उरकायला लागते. ज्या वेळेला सायली बाकी सगळा पसारा उरकत असते त्याच वेळेला तिकडे आता तिला दोन कागद सापडतात. ते कागद असतात ते म्हणजे आता फोनचे रेकॉर्ड्स. ज्या कंपनीकडून फोनचे रेकॉर्ड्स मागवलेले असतात वेगवेगळ्या केसच्या संदर्भात, त्यातले दोन रेकॉर्ड्स तिला सापडतात. एक खांडेकर केसच्या संदर्भात असतात आणि एक मधुभाऊंच्या केसच्या संदर्भात साक्षीचे फोन रेकॉर्ड. ज्या वेळेला सायली आता दोन्ही रेकॉर्ड पाहते आणि तिला काहीतरी संशयास्पद वाटतं आणि ती ते दोन्ही रिपोर्ट पुन्हा पुन्हा तपासून बघायला लागते. तोपर्यंत इकडे आता प्रियाची कारस्थानं सुरू होतात आणि त्याच वेळेला इकडे आता प्रतिमा आणि आता सुमन आलेली असते. प्रतिमा आल्यावरती पूर्णाजी म्हणते, काय ग प्रतिमा, तब्येत कशी आहे तुझी? म्हणजे त्या दिवशी खरं तर मला यायला जमलं नाही, हे लोक मला न सांगता गेले. यावरती प्रतिमा म्हणते, बरं झालं हे लोक रात्रभर काल तिकडे थांबले होते, बरं झालं तुला नाही सांगितलं, नाहीतर तू सुद्धा रात्रभर तिकडे जागी राहिली असतेस. त्यावरती सुमन म्हणते, हो ना, आणि सगळे जागे होते, अश्विन, अर्जुन, पण आपली तन्वी फक्त, असं म्हणणार तितक्यात तिला प्रिया गप्प करते. अगं सुमन काकी किती बोलतेस तू, बस बरं, सगळ्या अपडेट द्यायला पाहिजेत असं काही आहे का, असं म्हणत ती आता इकडे सुमनला खाली बसवते. तोपर्यंत प्रतापला कॉल येतो आणि प्रतापला कॉल आल्यावरती प्रताप आता कॉल घेण्यासाठी बाहेर जातो. एक मिनिट हा, मला इकडे रेंज नाहीये असं म्हणत तो बाहेर येतो. ज्या वेळेला तो बाहेर येतो त्यावेळेला प्रियाला आता ह्या चौघीजणी गप्पा मारताना दिसतात. म्हणजे कल्पना, पूर्णाजी, प्रतिमा आणि सुमन ह्या चौघी गप्पा मारतायत. प्रताप बाहेर गेलाय, सायलीवरती गेले आणि विमल किचनमध्ये आहे. हे पाहिल्यावरती ती लगेचच तिकडे औक्षणाच्या ताटामधली तेलाची वाटी घेते आणि अस्मिताच्या चौरंगाच्या बाजूला सगळीकडे तेल पसरवून ठेवते. ज्या वेळेला तेल पसरवते त्यावेळेला कोणी आपल्याला पाहत तर नाहीये ना असं ती पाहत असते, पण आता तिचा भांडं फुटणार असतं हे तिला माहीत नसतं. इकडे तोपर्यंत सायली म्हणते, अर्जुन सर मला एक गोष्टीचं खूप आश्चर्य वाटते. अर्जुन म्हणतो काय? यावरती सायली म्हणते, हे बघा, हे आपण फोनचे रेकॉर्ड खांडेकरांच्या केसच्या संदर्भात तुम्ही मागवलेले होते आणि हे रेकॉर्ड मधुभाऊंच्या केसच्या संदर्भात साक्षीचे आहेत. हे दोन्ही रेकॉर्ड एकाच कंपनीचे आहेत, पण तरीसुद्धा तुम्हाला कळतंय का या दोन्ही कंपनीचे लोगो वेगळे दिसत आहेत, तुम्ही बघू शकता. यावरती मग आता अर्जुन नीट निरखून पाहतो तर आता खांडेकरांच्या केसच्या संदर्भातला त्या कंपनीचा लोगो असतो तो लाईट पिंक कलरचा असतो आणि जो आता साक्षीने दिलेला कागदपत्र आहेत त्यातला लोगो डार्क मरून कलरचा असतो. अर्जुन म्हणतो, हो बरोबर आहे, डार्क मरून कलरचा हा जो काही लोगो आहे हा लोगो जरा वेगळाच वाटतोय. परत तुम्ही नीट बघितलं ना तर तुम्हाला कळेल की या कंपनीच्या याच्यामध्ये म्हणजे हे सुद्धा आहे, या कंपनीच्या स्पेलिंगमध्ये सुद्धा आता एक वेगळेपणा आहे. म्हणजे बघा, हे स्पेलिंग असं आहे आणि दुसरं साक्षीच्या ह्याच्यामध्ये स्पेलिंग वेगळं आहे. आता ह्यातला नक्की कोणता ऑथेंटिक रिपोर्ट आहे हे जाणून घेण्यासाठी अर्जुन आता बाकी सगळे त्याच्याकडे आलेले फोन रेकॉर्ड चेक करतो आणि तो आता बाकीच्या केसच्या संदर्भात त्याला जे काही याच कंपनीचे रेकॉर्ड आलेले असतात ते सगळे रेकॉर्ड ज्या वेळेला चेक केले जातात त्यावेळेला अर्जुन म्हणतो, खांडेकरांच्या केसमध्ये आलेला हा जो काही रिपोर्ट आहे ना हा खरा आहे, पण साक्षीने दिलेले रिपोर्ट हे पूर्णपणे फ्रॉड आहे. याच्या एकाच वरचा लोगो मरून आहे आणि एकाच वरचं स्पेलिंग वेगळं आहे. याचाच अर्थ असा होतो की साक्षीने हे खोटे रिपोर्ट दिलेत. याच्या आधी कधी हा डाऊट नाही आला किंवा हे क्लिअर करण्याची कधी वेळ नाही आली. आता ह्या कंपनीसोबत मी कॉन्टॅक्ट करतो आणि कंपनीसोबत कॉन्टॅक्ट करून साक्षीचे खरे रिपोर्ट मागवून घेतो. यावरती सायली म्हणते, अर्जुन सर, मग तर आपल्या हातामध्ये या केसच्या संदर्भात खूप मोठी डील लागेल ना? अर्जुन म्हणतो, 100%. ज्या वेळेला तिचे खरे रेकॉर्ड समोर येतील ना त्याच वेळेला खऱ्या अर्थाने आपल्याला या सगळ्या गोष्टींचा उलगडा होईल. असं म्हटल्यावरती मग आता सायली खूपच खुश होते. फक्त 24 दिवसाचा अवधी असताना सुद्धा एक एक पुरावा जसा काही त्यांच्या आता पदरात आणून टाकावा तसा हा पुरावा त्यांच्याकडे आलेला असतो. अर्जुनला एक एक करत लीड मिळत चाललेली असते. इकडे आता अस्मिता तयार होण्यासाठी ज्या वेळेला रूममध्ये येते तोपर्यंत सायली खाली येते आणि प्रतिमा त्या आत्ता तुमची तब्येत कशी आहे, तुम्ही बऱ्या आहात ना असं म्हणायला लागते. त्यावरती प्रतिमा म्हणते, हो ग सायली, तू कशी आहेस? त्या दिवशी तू धावत पळत आलीस ना, मला खूपच छान वाटलं. त्यावरती सायली म्हणते, काय प्रतिमा आत्या, अहो तुमच्यासाठी मी काही करू शकत नाहीये का? उलट तुम्ही आम्हाला तिकडून इव्हेंटला पाठवलेत. खरंच तुम्ही ना तुम्ही स्वतःसाठी कधीही त्रास करून दुसऱ्याला देत नाही. असं म्हणत असताना इकडे आता चिडलेली असते ती म्हणजे प्रिया आणि विचार करते काय चाललंय तरी काय ह्यांचं, यांचा भरत मिलाप हा चालूच राहणार आहे आणि या सगळ्यामध्ये आता ह्या दोघी जणी मायलेकी एकत्र आल्या ना की मात्र या सगळ्यामध्ये यांचं काही हे संपतच नाही असं म्हणत प्रिया चिडलेली असते. आणि त्याच वेळेला इकडे आता अस्मिता अजून का नाही आली अशी चर्चा होत असताना मग सायलीवरती येते. पाहते तर काय, अस्मिताला या सगळ्यामध्ये थोडा त्रास होत असतो. हालचाली मंदावलेल्या असतात, शरीर जडावलेलं असतं, त्यामुळे साडी नेसणं, पटपट आटपणं हे काही तिला जमत नसतं आणि ती अस्वस्थपणे आता इकडे तिला उलटीसुद्धा यायला लागते. तोपर्यंत सायली येते आणि अस्मिताताई काय झालं, पाणी देऊ का तुम्हाला, त्रास होतोय का तुम्हाला? यावरती अस्मिता म्हणते, ए फुकटची काळजी दाखवणं करू नकोस, काही गरज नाहीये. हे बघ मला काही फारसं होत नाहीये, एकटीनेच मी सगळं करते ना, साडी नेसा, कपडे घाला, हे सगळे हेअरस्टाईल करा, मेकअप करा, अगं थकवा येतो ना. यावरती सायली म्हणते, आता तुम्ही शांत बसा, आणि मी सगळं तुम्हाला उरकून देते. आणि असं म्हटल्यावरती लगेचच ती आता अस्मिताची तयारी करून द्यायला लागते. अस्मिताला निवांत बसायला सांगते आणि त्यानंतर तिची सगळी तयारी सुरू होते. बरं, आता हे सगळं करत असताना तिकडे आता कल्पना आणि प्रताप येतात. सायली मनोभावे जे काही करत असते आहे ते सगळं आता कल्पना आणि प्रताप बघतात. कल्पनाला खूपच आनंद होतो आणि ती आता प्रतापकडे पाहते, बघितलं बघितलं कसं काय या सगळ्यामध्ये दोघींचं चाललंय ते. यावरती प्रतापला सायलीपासून पूर्णपणे विश्वास असतो की सायली या सगळ्यामध्ये आता या घराच्या भल्याचाच विचार करते. तो कल्पनाला उलट आता तूच उघड्या डोळ्यांनी बघ असा इशारा करतो. तोपर्यंत मग आता इकडे छानपैकी सायलीने अस्मिताला तयार केलेलं असतं आणि अस्मिता सुंदरपैकी तयार होते. कल्पना म्हणते, चला आता लवकरात लवकर अस्मिता खाली येईल आणि चोर ओटीचा कार्यक्रम आपल्याला सुरू करता येईल. असं म्हणत लगेचच दोघं जण खाली जातात. इकडे सायली अस्मिताला घेऊन आता खाली येते. खाली आल्यावर ती सुमन म्हणते, अगं अस्मिता, तुझी गुड न्यूज कळल्यापासून तू मला आजच भेटत आहेस. खरंच तुझं किती ग्लो आलाय चेहऱ्यावरती आणि तुझं खूप खूप अभिनंदन. यावरती अस्मिता म्हणते, अगं सुमन काकी, ज्या वेळेला तुला समजलं की मी प्रेग्नंट आहे त्याच वेळेला तू पेढे आणि मला कार्ड पाठवलंस ना, अगं माझ्यासाठी तेच खूप आहे. असं म्हणत सगळ्या गप्पा टप्पा चालू असतात आणि त्याच वेळेला आता इकडे प्रताप म्हणायला लागतो, चला मग ओटी भरण्याचा प्रोग्राम करायचा आहे की नाही, चोर ओटी भरायची ना? असं म्हटल्यावरती मग आता इकडे अस्मिता म्हणते, हो हो चला चोर ओटी भरायची. तितक्यात आता इकडे प्रतिमा म्हणते, चला आधीच उशीर झालाय. अस्मिता म्हणते, त्याचं काय आहे ना, मला ना एकटीलाच सगळं तयार व्हायला लागलं ना आणि त्यामुळे या सगळ्यामध्ये थोडाफार उशीर झाला. अर्जुन तितक्यात तिकडे येतो आणि अर्जुन म्हणायला लागतो, कसं आहे अस्मिताताई, तू आम्हाला माहिती होतं की तू आज तयार होशील ना तर डोहाळ जेवणापर्यंत किंवा डिलिव्हरीपर्यंत नक्कीच तू तयार होऊन येशील. असं म्हणत आता इकडे तो अस्मिताला चिडवायला लागतो. त्यानंतर अस्मिता म्हणते, अर्जुन तू. मग आता इकडे सायली सांगायला लागते, चला अस्मिताई मी तुम्हाला बसवते. यावरती प्रिया म्हणते, अच्छा म्हणजे आता तुझी लाडकी तुला आता भाऊजे बसवणार का? यावरती अस्मिता म्हणते, मला कोणी बसवायची काही गरज नाही आहे, मी प्रेग्नेंट आहे, मी काही आजारी नाही आहे, बाजूला हो सायली. असं म्हणत ती आता सायलीला बाजूला करते. तोपर्यंत मग आता लगेचच अस्मिता एकटीच चालत त्या टेबलापर्यंत जायला लागते आणि सायली मात्र तिच्या मागे मागे आता तिच्या सावलीसारखीच असते. तोपर्यंत प्रिया पुढे जाते आणि आता अस्मिताला त्या छोट्याशा टेबलवरती बसवण्याची वेळ येते. अस्मिता टेबलवरती बसायला अस्मिता ज्या वेळेला येते त्यावेळेला प्रियाला आता या सगळ्यामध्ये तिचा पाय घसरणार हे माहिती असतं, कारण तिनेच हे सगळं कारस्थान करून ठेवलेलं असतं आणि तेच घडतं. अस्मिता टेबलवरती बसायला आल्यावरती तिचा पाय घसरतो आणि तिचा तोल जाणार तर तिला सायली सावरते आणि खूप मोठ्या संकटातून अस्मिताला सायली वाचवते. बरं, हे केल्यावरती अस्मिताने किंवा बाकी सगळ्यांनी सायलीचे आभार मानायचे सोडून सगळेजण प्रियाच्या नादी लागतात. इकडे आता अस्मिताला एका ठिकाणी बसवलं जातं. तू ठीक आहेस ना असं विचारत सायली असताना तिकडे आता प्रिया येते. प्रिया येते आणि प्रिया यावरती अस्मिताला आता इकडे सायलीनेच पाडलं असं प्रिया म्हणते. प्रिया सांगायला लागते, हिच्या हातामध्येच ती तेलाची वाटी मी पाहिलेली आहे, हिनेच या सगळ्यामध्ये आता इकडे म्हणजे अस्मिताला पाडण्याचं काम केलंय. यावरती सायली म्हणते, नाही नाही आई, मी सगळं काही व्यवस्थित केलं होतं, माझ्याकडून कोणतीही चूकसुद्धा होण्याची शक्यता नाही आहे. अस्मिताताईंच्या या सगळ्यामध्ये मी चूक करेन असं कसं वाटलं? यामध्ये आता इकडे लगेचच ती सांगायला लागते, बाद झालं, तू खोटारडी आहेस. आणि हे सगळं चालू असताना मग मात्र तिकडे आता प्रताप येतो. प्रताप येतो आणि प्रताप आल्यावरती मग आता प्रताप म्हणायला लागतो, एक मिनिट तन्वी, काय बोलतेस तू? बाकी कुणी सायलीवरती विश्वास ठेवो न ठेवो, माझा सायलीवरती विश्वास आहे. सायली या सगळ्यामध्ये कधीही कधीही कोणत्याही प्रकारचं हे असं काही काम करणार नाहीये आणि त्यामुळे खबरदार खबरदार सायलीवरती जर का खोटे आरोप करण्याचा प्रयत्न केलास तर गाठ माझ्याशी आहे, असं म्हणत प्रतापने आता इकडे प्रियाला चांगलंच फटकारलेलं असतं आणि सायलीवरचा ठाम विश्वास दाखवत सायलीला सपोर्ट केलेला असतो आणि या सगळ्यामध्ये सायलीला आता रडू कोसळतं.